बंधू, आज एक महत्त्वाचा मेळावा पण छोटासा मेळावा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. बरेच दिवस झाले की राष्ट्रवादीचे पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम होता. पदाधिकारी निवडीमध्ये थोडा वेळ झाला आणि प्रत्यक्षात सगळ्याशी संपर्क साधून आपण त्यांना पदाधिकारी निवडलेले आहेत. आणखीन कुणाला जर प्रमुख कार्यकर्त्याला जर पदाधिकारी व्हायची इच्छा असेल, आम्ही त्यांचे तुम्ही नावं द्या, आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी सुद्धा पदाधिकारी निवडीचं पत्र देतो. पण नुसतं पद तुम्हाला मिळणार नाही, तुमची क्षमता पण पाहिजे तिथं. व गावात एकटाच आहे आणि त्यानं पद मागितला, त्याला पद दिलं जाणार नाही. दोन चार गावात ओळखीची त्याची संघटना पाहिजे आणि त्याची ताकद पण पाहिजे. अशा लोकांना आपण आतासुद्धा हे पदं वाटप झाल्यावर जे कोण राहिले असतील त्यांना पण आपण पदं देऊ. काही पदाधिकारी आज काही कामानिमित्त आलेले नाहीत, काही लोक आलेले आहेत, जे आले नाहीत त्या मुख्य माणसाकडे आम्ही त्याचं पत्र देऊ, ते पत्र त्यांनी त्या पदाधिकाऱ्यांना द्यावं अशी तुम्हाला विनंती करतो. महत्त्वाचं आता काय, येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पहिल्यांदा आहेत, नंतर नगर परिषद आहे. ह्या निवडणुका आपल्याला ताकदीनं लढवायच्या आहेत. आज एक बाजू गोपीचंद पडळकरची आहे, त्याच्यानं आपली किती संख्या आहे तुम्हाला माहिती आहे. आता आपण सगळे एकाच महायुतीमध्ये आहे, त्याच्यावर मी काय आता जास्त बोलत नाही. परंतु आमची इच्छा अशी आहे की जत तालुका राष्ट्रवादी पक्ष समविचारी लोकांना घेऊन आम्ही आज जत तालुक्याची निवडणूक लढवू इच्छितो. आता आमचं ज्याच्याशी जमत नाही, जो आमच्या नेत्यावर कायमची टीका करतोय त्या गोपीचंद पडळकर बरोबर आमची खातं जमणार नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही त्यांना सोडून आमची निवडणूकची प्रक्रिया करू. ते गोपीचंद सुद्धा म्हणतात की आम्ही स्वतंत्रपणे लढू, त्यांचं स्वतंत्र होईल, आमचं पण स्वतंत्रपणे होईल. वरिष्ठ लेवलला काय होईल ते होईल त्या ठिकाणी, परंतु आपली सध्याची भूमिका अशी आहे की आपला राष्ट्रवादी पक्ष म्हणून आपण आपल्या जिल्हा परिषदेच्या नऊ आणि पंचायत समितीच्या अठरा सीटा आपल्या ताकदीवर आपण लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण कोणाच्या मागं लागणार नाही. कोणी येत असतील समविचारी लोक, त्यांना काय करायचं आपण ठरवू सगळेजण बसून. काही लोक आज अनेक लोक आपल्या संग यायला इच्छुक आहेत, काही लोक वाट बघायला लागलेत, आरक्षण काय पडते बघूया आणि मग आपली हालचाल करूया. म्हणजे दोन्ही डबड्यात हात ठेवणारे काही माणसं आपल्या तालुक्यामध्ये. आणि आज सध्या जत तालुक्याचं वातावरण, राजकीय वातावरण सगळ्या पक्षामध्ये अस्थिर आहे. कोण कुठं जाईल याचा पत्ता नाही, आरक्षण काय पडेल याचाही पत्ता नाही. आता बरेच लोक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, त्यांना वाटतं की मला तिकीट फिक्सच आहे. पण मी सांगतो तुम्हाला, आज कोणाचंही तिकीट फिक्स नाही आणि कोण फिक्स करू शकत नाही. ज्यावेळेला आरक्षण पडेल त्यावेळेला आपली खरी भूमिका चालू होईल आणि त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना नव्यानं बांधणी करावी लागतील. आज आरक्षण म्हणजे मला वाटतं ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आरक्षण वगैरे पडेल. अजून गण आणि गट त्याचा अंतिम आराखडा फायनल व्हायचा आहे, तो ह्या महिन्यामध्ये फायनल होईल. फायनल झाल्यानंतर आरक्षण पडेल. आरक्षण झाल्यानंतर मग आम्ही गटवाईज दौरा करू. जिल्हा परिषद गटवाईज नऊ गट आहेत, रोज एक दोन गट घेऊ आणि त्या गटामध्ये चाचपणी करू, कोण कोण इच्छुक आहेत, काय त्याची ताकद आहे, त्याची आर्थिक परिस्थिती कसं आहे, त्याच्या लोकांमध्ये त्याच्याबद्दलची भावना कशी आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्याला राष्ट्रवादीमार्फत तिकीट देण्याचा आपण प्रयत्न करू. कोणतरी आलाय आणि लगेच त्याला तिकीट मिळेल असं तुम्ही अजिबात डोक्यात घेऊ नका. ज्याचं कार्य आहे आणि जो आमच्या पक्षात काम करायला तयार आहे त्याला निश्चितपणे त्याचा विचार केला जाईल. परंतु आरक्षण पडल्यानंतर मग आता येतोय आणि त्याच्या आधी त्याच्या कुठेतरी पक्षात असतोय त्याचा सुद्धा विचार केला जाणार नाही. ज्यांनी आमच्याबरोबर काम केलेलं आहे, अनेक वर्षे काम केले, पदं भोगली, ते जरी आपल्याकडे आले आणि पदं मागितली त्यांना पदं मिळणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. आले तर या, येणाऱ्याचं स्वागत करू, परंतु त्यांना पदं दिली जाणार नाहीत. त्यांचा अनुभव एवढा वाईट आहे ना आपल्याकडं, त्यामुळे त्यांनी पदाची अपेक्षा न करता जर आपल्याबरोबर आले तर त्यांचं आम्ही स्वागत करू शकतोय. परंतु पदासाठी जर येणार असतील, काँग्रेसमध्ये तिकीट मिळालं ना आमच्याकडे यायचं, भाजपमध्ये तिकीट मिळालं ना आमच्याकडे यायचं आणि पुन्हा चालून यायचं आणि विंचवाच्या नांग्यासारखं पुन्हा ढसायचं, हा उद्योग याच्या पुढच्या काळामध्ये चालणार नाही. जे लोक प्रामाणिक आहेत त्यांचा निश्चितपणे विचार केला जाईल. जे नव्याने आहेत पण ताकदीची माणसं आहेत त्यांचा पण निश्चितपणे विचार जाईल केला जाईल. जे नवे जुने आहेत परंतु ज्यांनी गद्दारी केली त्यांचा विचार केला जाणार नाही. कारण यांनी फसवतच आले ना आमच्याकडं. त्यावेळेला आमच्याकडे होते पदं घेतले फसवले, तीच माणसं त्यावेळेला विक्रम सावंतकडे गेले तिथेही फसवले. आता राहता राहिले गोपीचंद, त्यांनी किती लोकांना तिकीट दिले हे काय आज आपण सांगू शकत नाही. परंतु ही जी गर्दी झाली असते त्या गर्दीमध्ये बरेच लोक आपल्याकडे यायचा प्रयत्न करतील, पण गर्दीमधल्या माणसाला आम्ही घेणार नाही. त्याचा हिस्ट्री बघू, त्याचा इतिहास बघू, जर चांगला इतिहास असेल त्याचा निश्चितपणे त्याचा विचार केला जाईल. ज्याचा इतिहास काळा आहे, ज्याचा इतिहास वाईट आहे त्याचा निश्चितपणे विचार केला जाणार नाही, हे मात्र आपण लक्षात ठेवा. वाटतं आपल्याला सक्षम आहे, त्याची नुसती सक्षमता आपल्याला उपयोगाची नाही. तो आल्यानंतर त्याची गॅरंटी कोणी घेऊ शकत नाही. अशा नो गॅरंटी माणसाला आपण पक्षामध्ये येऊन त्याला मोठेपणा देण्याचं काही कारण नाही. आपला गरीब कार्यकर्ता असेल, गेली चाळीस बेचाळीस वर्ष जो आपल्या संघ आहे, प्रामाणिकपणा आहे, त्याचा निश्चितपणे पहिल्यांदा विचार केला जाईल. आणि जे पक्षातनं बाहेरचे लोक आत येतील त्याचा दुसऱ्यांदा विचार केला जाईल, हे पण लक्षात ठेवा. पण विचार करताना मी सांगितलंय, ज्यांनी ज्यांनी फसवलं त्याचा मात्र विचार केला जाणार नाही, हे मात्र आपण निश्चित ठेवा. त्यामुळे आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ज्यावेळेला आरक्षण पडेल त्यावेळेला आम्ही जिल्हा परिषद गटवाईज मिटिंग घेऊ आणि परत एकदा तिथं सगळ्याचे विचार विनिमय करू. आणि आता जे पदाधिकारी आपण केलेत बरं का, जे हजर असतील त्यांनी त्यांच्या गावापुरतं मर्यादित न राहता त्यांच्या आसपासच्या चार पाच गावामध्ये पक्षवाढीचा प्रयत्न केला पाहिजे. काही लोक नाराज असतील त्यांना जवळ घेतलं पाहिजे, त्यांना पक्षामध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि पक्ष वाढवायचं काम आता जे पदाधिकारी आम्ही त्यांना पत्र देणार आहेत दादाच्या हस्ते, त्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या शेजारील गावामध्ये जे जे असंतुष्ट माणसं असतील, जे आपल्याशी प्रामाणिक राहतील अशा लोकांचा सर्वे करावा आणि त्याही लोकांना आपण पक्षात घेऊन त्यांना मोठ्या आदरानं वागवण्याचं काम आपला राष्ट्रवादी पक्ष करेल. अजितदादाच्या पवारमध्ये आम्ही काय घेतो हे तुम्हाला सांगतो बरं का. अजितदादा पवार म्हणजे शरद पवारपासूनचा एक त्यांचा गट आहे. पवार साहेब आता वयस्कर झाले पण विचारानं चांगले आहेत. आता त्या पवार घराण्यामध्ये शाहू फुले आंबेडकरचा विचार ते मानतात. ते असं नाही का बीजेपीमध्ये गेले म्हणून बीजेपीचा विचार मानतोय असं अजितदादा कधीही म्हणणार नाही, लक्षात ठेवा. अजितदादा बऱ्याच ठिकाणी काय बोलते, मी शाहू फुले आंबेडकरचा विचार करणारा माणूस आहे आणि त्या विचाराला भुलून आणि आम्ही सुद्धा शाहू फुले आंबेडकरच्या विचाराची माणसं आहे. आणि आज काय चाललंय, घटनाच बदलायचं चाललंय, घटनेवर अतिक्रमण चालू आहे, गावगाव जातीवादी दंगली चालू आहेत, जाती जातीमध्ये भांडणं चालू आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ह्या मोदीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, हे तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे. काही कुठल्याही दुसऱ्या खोट्या टीव्हीवर बातमी जर बघितल्या, सगळा मीडिया मोदीने खरेदी केल्यासारखं आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे जे जी बातमी तुम्ही ऐकताय त्या मोदीच्या बाजूनच ऐकली जाते. मोदीच्या विरुद्ध ज्या बातम्या असतात त्या तुम्ही यूट्यूब वगैरे इतर ठिकाणी बघा, प्रचंड असा असंतोष आपल्या देशामध्ये आहे. त्याचा कधीतरी स्फोट होणारच आहे, तो स्फोट आज ना उद्या होणार आहे. त्यामुळं आपण आपले विचार आहे ना, शाहू फुले आंबेडकरचे विचार आपण आत्मसात करणं आणि त्या दृष्टीनं आपण आपला पक्ष वाढीस लावणं गरजेचं आहे. सर्व धर्म समभाव या दृष्टीनं आपली वाटचाल चालली पाहिजे. आपल्या संतांनी सांगितलेलं आहे, सगळ्या समाजामध्ये भेदभाव करू नका. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद परम अमंगळ असं आपल्याला संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय. सगळा समाज एकसंघ करण्याचं काम, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले ते तेढ नष्ट करण्याचं काम आणि समाजाला विज्ञानवादी बनवण्याचं काम आपल्याला भविष्यकाळामध्ये करायचं आहे. आणि म्हणून आम्ही अजितदादासारखा एक खमक्या माणूस आहे, होत असेल तर होय म्हणतोय, नसेल तर नाही म्हणतोय. त्यांच्या आणि आमच्या स्वभावामध्ये थोडा फरक नाही, बरोबर चालतंय आमचं त्यांचं. त्यामुळे आपण सुद्धा जे आहे, आम्ही सुद्धा जे होतंय ते सांगतोय, जे होत नाही ते होत नाही म्हणून आपण लोकांना दिशाभूल करत बसत नाही. त्यामुळं स्वभावामध्ये सुद्धा अजितदादांच्या आणि आमच्या थोडंफार जुळता असल्यामुळं आम्ही अजितदादा गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलेले आहेत, इथं फक्त पदाधिकाऱ्यांना बोलवलं जात आहे. आणि ज्यावेळेला जिल्हा परिषदवर आमच्या मिटिंगा होतील त्यावेळेला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आपण मिटिंग घेऊ, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊ आणि जो योग्य वाटेल उमेदवार जो निवडून येण्याची क्षमता आहे, मग निवडून यायला काय लागतंय तुम्हाला माहित आहे. ज्याची पात्रता निवडून येण्याची आहे सगळ्या दृष्टीनं त्या माणसाला निश्चितपणे तिकीट देण्याचा आपण प्रयत्न करू. आपण आता जे पदाधिकारी पत्र मिळतील त्या सर्वांनी प्रत्येक गावात जाऊन, भागात जाऊन आपला पक्ष वाढवावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि ज्यांना आपण आता जागा शासनाने ते देणार आहे तुम्हाला निवडीचे पत्र, ते पत्र घ्या. जो कोण आला नसेल त्याचे पत्र तुम्ही शेजारचे या, ते पत्र त्यांना द्या आणि त्या सगळ्यांनी मिळून आपण अजितदादा गट हा चांगला प्रामुख्याने वाढवूया.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.